सर, आपल्याकडे शिवाजी गाडे यांनी एक FIR दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये घोडेगावमध्ये कोटी रुपयामध्ये अमाऊंट आहे ज्याची फसवणूक झाली वगैरे अशी काही माहिती समजते. आपल्याकडे काय दाखल आहे आणि काय प्रकार आहे?
बरोबर आहे. दिनांक 25/3/2025 रोजी फिर्यादी नामे शिवाजी रोहिदास गाडे, राहणार घोडेगाव, यांनी घोडेगाव येथे दिलेल्या फिर्यादीवरून घोडेगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा रजिस्टर नंबर 50/25 BNS कायदा कलम 318(4), 316(2), 351(2), 352 3(5) या कलमान्वये गुन्हा दाखल हा झालेला आहे. सदर तक्रारीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला 24% परताव्याच्या नावावर आमच्याकडून रक्कम घेतल्या गेल्या, परतावा मिळालेला नाही. वारंवार पाठपुरावा केल्यानंतरही पैसे मिळत नाहीत. आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली आहे.
आता जे तक्रार द्यायला आले किती लोक आहेत?
आता सध्या आमच्याकडे रेकॉर्डवर असलेली 7 लोक आहेत की ज्यांनी त्यामध्ये संतोष जयसिंग डफळ आहेत, तुकाराम नामदेव काळे आहेत, सविता खत्री, दशरथ भागुजी काळे, नारायण शिंपी, तानाजी काटकर आणि राजेंद्र पानसरे.
अंदाजे किती रुपयाची रक्कम यांची झाली?
FIR दाखल झाल्या
याच्यामध्ये टोटल आत्तापर्यंत 1,28,92,301 रुपयाची फसवणूक झाल्याबाबतचं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना यातर्फे आवाहन करतो की याच विषयाच्या संबंधाने कोणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. या गुन्ह्यामध्ये त्यांचं म्हणणं नोंदवून या गुन्ह्यामध्ये त्यांच्या देखील फसवणुकीचा समावेश आम्ही कायद्यान्वये करून घेऊ.
FIR दाखल झाल्यानंतर अजून काही नव्याने कोणी तक्रार केली?
नव्याने लोक त्या ठिकाणी त्यांचे स्टेटमेंट, त्यांची माहिती घेऊन आम्हाला अप्रोच करत आहेत. जी लोक पोलीस स्टेशनला येतील, आम्ही यापूर्वीच पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आवाहन केलं होतं, त्याबाबत पेपरला बातम्या देखील आलेल्या आहेत. लोकांनी सजगपणानं कुणालाही न घाबरता या ठिकाणी आपलं म्हणणं नोंदवावं. घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांना कायदेशीर सहकार्य केले जाईल.
अंदाजे गुन्ह्याची व्याप्ती काय वाटते, किती मोठा घोटाळा असतो?
नाही, आता ह्यामध्ये आता आमच्या डोळ्यापुढे 1,28,00,000 रुपयाची रक्कम आहे. जसे जसे याच्यामधील जे व्हिक्टीम लोक आहेत की ज्यांचे पैसे गुंतवलेत आणि परताव्याचे परत मिळालेले नाही, हे लोक जसे येतील तसं आम्हाला त्या रकमा जशा बदलतील तसं आम्ही आपणास कळवू.
बनावट कंपन्या काढून त्यांचे मोठे मोठे ऑफिसेस थाटून सर्वसामान्य जनतेचं पैशाची आर्थिक लूट करायचं, आपण सर्वसामान्य जनतेची आर्थिक लूट केल्याचं यापूर्वी आपण ऐकलं होतं. टोरेससारखी कंपनी असेल किंवा इतरही अनेक कंपन्यांनी अनेक वर्ष सर्वसामान्य जनतेचे त्यांना अधिकचं व्याज देऊन किंवा अधिकचा नफा देऊन त्यांच्याकडनं लाखो रुपयाच्या ठेवी स्वरूपामध्ये पैसे घेऊन ते पैसे बुडवण्याचं आणि कंपनी बंद करून ऑफिस बंद करून पलायन केल्याचं अनेक ठिकाणी आपण ऐकलं होतं. आता हे लोन ग्रामीण भागातही आलं आहे. आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव या गावामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता, वाईज प्रायव्हेट लिमिटेड या नावाने या ठिकाणी एका कंपनीचं ऑफिस होतं. महिन्याला 2% याप्रमाणे या ठिकाणी ही कंपनी लोकांना परतावा देत होती.
वार्षिक 24% ही कंपनी लोकांना परतावा देत होती. FD स्वरूपामध्ये ही पैसे कंपनी या ठिकाणी घेत होती. मात्र घोडेगाव शहरामध्ये आता नवीनच फिर्याद देण्यात आलेली आहे. त्यामध्ये अंदाजे 1.25 कोटी रुपयाची फसवणूक झाल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. मात्र कागदोपत्री तरी सध्या 1.25 कोटी रुपयाची फसवणूक झाली आहे असं सांगत असताना फिर्याद लोकांनी दिली आहे. मात्र तसं पाहायला गेलं तर या अनेक लोक पोलीस स्टेशनला न यायचं कारण असं आहे की या ठिकाणी लोकांना कुठेतरी आपल्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचेल किंवा आपली बदनामी होईल, त्यापेक्षा आपण पैसे सोडून देऊ अशा भावनेने अनेक लोक या ठिकाणी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आलेले नाहीत. मात्र या ठिकाणी घोडेगावमध्ये आल्यानंतर अशी लोकांमध्ये कुजबूज आहे का हा जो घोटाळा झालेला आहे हा अंदाजे 20 कोटीपेक्षा जास्त या ठिकाणचे लोकांचे पैसे हे गेलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर घोडेगाव या भागामध्ये जर हा घोटाळा एवढ्या मोठ्या प्रमाणात असेल तर ह्या सगळ्या पैसे जमा करत असताना या ठिकाणी आजूबाजूच्या पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, या भागातूनही या ठिकाणी पैसे जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजे हा जो घोटाळा आहे हा मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला असून हा करोडो रुपयाचा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. आपल्यासोबत या ईडलवाईज कंपनी जी आहे या कंपनीच्या मध्ये पैसे ज्यांनी गुंतवणूक केली आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांची फसवणूक झाली, कशा पद्धतीने त्यांचे पैसे आहेत ते लुबाडण्यात आलेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नाव सांगा आपलं?
शिवाजी रोहिदास गाडे.
होतं. घोडेगाव पोलीस स्टेशनला आपण ईडलवाईज या कंपनीच्या विरोधात तक्रार दिली, तर काय सांगाल, कशा पद्धतीने तक्रार दिली, काय गुन्हा होता नक्की?
त्यांनी FDला पैसे घेतलेत माझे, एडलवाईज ब्रोकरेज लिमिटेड कंपनीच्या फिक्स डिपॉझिटला वार्षिक 24% परतावा देणार आशाने ते पैसे घेतले.
पैसे घेतले.
मात्र त्यांनी ते एडलवाईज कंपनीमध्ये त्यांचा अकाउंट नसताना त्यांनी ते मंचरला एक्सिस आणि युनियन बँकेत त्यांची अकाउंट खोलली. त्याला एडलवाईज नाव असं देऊन स्वतः प्रोप्रायटर होऊन आम्हा सर्व लोकांची फसवणूक केली. आमचे पैसे त्यांच्या अकाउंटला घेऊन आम्हाला असं भासवण्यात आलं की ते पैसे तुमचे एडलवाईज कंपनीत आहेत, तुमचे आमच्याकडे पैसे नाही आहेत, ते फिक्सला आहेत, त्याच्या परतावा आम्ही तुम्हाला कंपनी ट्रेडिंग करते म्हणून तुम्हाला 24% देतो आहे.
यामध्ये महत्त्वाची बाजू अशी आहे का ईडलवाईज जी कंपनी आहे, जी काही रजिस्टर असेल त्या कंपनीच्या नावाने एक बोगस अकाउंट काढून किंवा त्या ठिकाणी बोगस ऑफिस थाटून लोकांकडनं हे पैसे जमा केले आहेत. मात्र पैसे घेत असताना ह्या कंपनीच्या नावाने न घेता त्यांच्या नातेवाईकांच्या स्वतः जे काही फसवणूक केली आरोपी आहेत यांनी स्वतःच्या नावाने घेतली. ही एक पद्धत होती फसवणुकीची. काय सांगाल मग पुढं कसं झालं काय?
त्यानंतर मग आम्ही त्यांच्याकडे आम्हाला ते परतावा द्यायचे महिन्याला, पण त्यांनी द्यायचा बंद झाला. त्याच्यामुळं त्यांच्याकडे आम्ही गेलो, विचार आम्हाला पैसे.
अंदाजे तुम्ही कधी पैसे टाकले? कंटिन्यू.
2022ला त्यांच्याकडे आम्ही थोडे पैसे 5 लाख लावून सुरुवात केली. मग त्यांनी आमचा विश्वास हे केला का बा पैसे देतात, रिटर्न देतात, अनेक लोकांचे पैसे सर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, देवस्थानचे पैसे होते ते त्यांनी परत दिले. आमचे काही आम्हाला जेव्हा लागेल तेव्हा रिटर्न देत होते. त्याच्या अशा आमच्याकडे जसे कामाचे व्यवसाय शेतातले पैसे देऊन आम्ही त्यांना का काही का कर्जाचे पैसे म्हणजे ते जेव्हा गरज असेल तेव्हा ते भेटायचे, म्हणून आम्ही जेव्हा नसन लागत
म्हणजे तुम्ही जेव्हा 5 लाख रुपये गुंतवले त्यानंतर तुमचं व्याज असेल किंवा तुमची जी FD असेल त्यातले पैसे त्यांनी पण पुन्हा दिले.
ते हां
सुरुवातीला विश्वास संपादन केलं त्यांनी.
हां हां सगळ्या लोकांचे पैसे देत होते. मग ते माझ्या जवळचे कोण मित्र आहेत, बाबा धनाभाऊ आहे, त्यांचे पैसे तुम्ही लावा आमच्याकडे पैसे, तुकाराम काळे आहेत, आमच्या जागा मालक होते, त्यांचे 30 लाख रुपये होते, त्यांचे परत दिले, देवस्थानचे पैसे परत दिले. असे भरपूर लोकांचे पैसे घेतले दिले, याचे त्याला त्याचे त्याला, ते आम्हाला माहीत नव्हतं का त्याचं नक्की काय चाललंय. तो आमचे पैसे घेऊन दुसऱ्याला द्यायचा, दुसऱ्याचे आम्हाला द्यायचा, असं त्याचं ते याची टोपी त्याला त्याची टोपी याला असं चालू होतं.
हो. म्हणजे म्हणजे आता मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की एडलवाईज ब्रोकिंग लिमिटेड अशी त्या कंपनीचं नाव होतं, याची गुंतवणूक कुठंतरी असं बोललं जाते का शेअर मार्केटमध्ये काय केली जायची, त्याबद्दल तुम्हाला काय माहिती होतं का?
ते नंतर उघडकीस झाले त्या. तर आम्हाला फक्त त्यांनी असं सांगितलं होतं, हे पैसे आम्ही ट्रेड न करता आम्ही एडलवाईज कंपनीत फिक्सला ठेवतोय तुमच्या नावाने, ती कंपनी ट्रेड करते आणि कंपनी तुम्हाला डायरेक्ट कमिशन देते.
कमिशन देते.
हां,
म्हणजे याच्यामध्ये तुम्ही ट्रेडिंगच्या अकाउंटला किंवा एखाद्या शेअरवर पैसे लाव हां
आम्ही FDला पैसे लावले होते, आम्ही ट्रेडिंग वगैरे असं काही पैसे लावले नव्हते.
हां
आम्ही फिक्स डिपॉझिट एडलवाईजच्या अकाउंटला आमच्याकडून पैसे घेतले गेले RTGSद्वारे आणि आमची फसवणूक झाली.
हां. म्हणजे या ठिकाणी ज्या लोकांची फसवणूक झालेली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कोणत्या पद्धतीने शेअर मार्केटमध्ये पैसे लावले नव्हते, आम्ही हे जे पैसे ठेवले होते हे फक्त FD स्वरूपामध्ये आम्हाला व्याज मिळेल ह्या आशेने किंवा बऱ्यापैकी परतावा मिळेल ह्या आशेने ठेवले होते, असं या ठिकाणी तक्रारदाराचं असं म्हणणं आहे. तर काय झालं मग पुढं काय सांगा?
पुढं त्याच्याकडं तो इथून फरार झाला, त्याची टका मिसिंगची केस झाली. त्याच्यानंतर त्याला वेगळा तो आल्यानंतर तो ऑगस्टमध्ये फरार झाला.
फरार कधी झाला तो? फरार झाला हे ऑगस्ट 2000
त्याला फोन केला, मेसेज केला, साधारण तारीख नाही सांगता यायची, पण आम्ही जेव्हा आत्ताच 24मध्ये गणपतीच्या दरम्यान आमच्या गणपतीत वगैरे आम्ही फुल टेन्शनमध्ये होतो, कारण
हां वर्ष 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 2024मध्ये. ठीक. आता दरम्यान बरोबर. आता तुम्ही जे काय या कंपनीमध्ये पैसे जे गुंतवले तर ते कशा पद्धतीने काय टप्पे होते त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा.
काय 5 लाख रुपये, 6 लाख रुपये 22 साली
पहिल्यांदा किती साली गुंतवले तुम्ही? 22 साली. बरं, त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावरती परतावा त्या वेळेत चालू केला, त्याच्यानंतर काय झालं पुढं?
हां परत मग त्याला परत आम्ही जसे पैसे येईन तसे त्याच्याकडे टाकले.
हां, किती पैसे टाकले त्याच्यानंतर तुम्ही?
आत्तापर्यंत माझे 26 लाख रुपये RTGSद्वारे
26 लाख रुपये टाकले. मग त्याचा तुम्हाला काही परतावा मिळालाही असेल ना?
काही त्यांनी दिला, नंतर बंद केल्यानंतर मग सगळ्यांचेच बंद झाले.
ओके. मग ते
तो पहिला वार्षिक एकत्र रकमेत द्यायचा आणि नंतर मग माझा कर्जाचा हप्ता होता, त्याच्यामुळं तो मला दरमहा द्यायचा.
हां हां.
काही दिवस त्यांनी मला काही महिने पैसे दिले, नंतर सगळ्यांचेच बंद झाले.
मग सुरुवातीला त्यांनी विश्वास संपादन केला, तुम्हाला काही परतावा दिला.
हां,
आता तुमचे किती पैसे त्याच्या घेणं बाकी?
26 लाख रुपये.
बस 26 लाख.
अंदाजे असे किती लोकांची फसवणूक झाली घोडेगाव?
अनेक लोकांचे, त्याला आता मी आकडा नाही सांगू शकत. आणि याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे दबंग अधिकारी किरण साहेब भालेकर यांनी आम्हाला खूप आधार दिला, दिलासा दिला.
भालेकर साहेब.
भाऊ, तुमचे पैसे कष्टाचे आहेत, तुमचे पैसे आम्ही कशाही पद्धतीने कायदेशीर बाबीत तुम्हाला काढून द्यायचा 100% प्रयत्न करीन.
कव्हर करू.
ज्या जनतेचे पैसे म्हणजे ते माझे पैसे आहेत असं साहेबांनी आम्हाला आधार दिला.
कायदेशीर मार्गाने.
म्हणून आमचे त्या साहेबांबद्दल मी शतशः ऋणी आहे, आभारी आहे. त्यांनी मला आजपर्यंत जो काय दिलासा दिला की भाऊ तुम्ही घाबरू नका.
ही जी फसवणूक केली आहे त्या आरोपींची नावं काय काय आहेत?
हा जो आरोपी आहे तो सिद्धेश काळे म्हणून कोलदार इथे राहणार आहे. तर त्याच्याकडे अनेक ह्या भागातल्या लोकांनी गुंतवणूक केली होती आणि त्यांना तो 2% परतावे देत होता. त्यांच्याच काहींनी आणि त्यांनी स्वतः कॉन्टॅक्ट केलं की चला तुम्ही पण दिले तर आम्ही तुम्हालाही दोन पैसे त्यामध्ये फायदा होईल आणि म्हणून मी पण त्याच्याकडे काही रक्कम त्यात ठेवली होती. ॲक्च्युली ती फसवणूक झालेली आहे. फसवणूक झाल्याबरोबर काय झाले की आपण जे म्हणजे सर्व लोकांनी जे त्याच्याकडे ठेवी ठेवल्या होत्या त्या ठेवींचं संरक्षण करून त्यांना परतावा देणे हे गरज होतं, पण त्यांनी तो पळून गेला. आणि ते आता काही ठीक आहे, काही लोकांकडे पैसे असतील त्यांना काही त्याचा एवढा त्रास झाला नसेल, पण काही जे गोरगरीब होते की ज्यांची त्या सगळी पुंजी त्यासाठी लावली होती तर त्यांचा खूप त्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. अनेक जण आहेत की जे तक्रार करत नाहीत. खरं तर ही फसवणूक जवळजवळ 20 ते 25 ते 30 कोटीच्या दरम्यान असेल. अनेक लोक हो येत नाहीत.
घोडेगावच्या.
आता जे काही लोकांचं कसं आहे की काही लोकांनी त्यांना कॅश पैसे दिलेत आणि मग त्यांना असं वाटतं की आपल्याला कॅश दिले, त्यांनी ते साठवले कॅश दिले, मग आता कागदावर दाखवायचे कसे, आपली तक्रार व्यवस्थितपणे मांडता येणार नाही, म्हणून काही लोक गप्प आहेत. आता ज्यांनी बँकेतूनच काढून दिले, जसं शिवाजीने कर्ज काढून पैसे काढून दिले, असे अनेक लोकांनी दिलेत, त्यामुळे ह्या लोकांची तळतळ आहे. आता ॲक्च्युली हे जो गुन्हा दाखल झाला आहे हा ॲक्च्युली फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांनी फसवणूक केली आहे यात काही शंका नाही, पण त्याचबरोबर त्याच्यावर MPIDनुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. MPID म्हणजे काय, जो महाराष्ट्र थोडक्यात महाराष्ट्र ठेवीदारांच्या म्हणजे वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 ह्या कायद्यानुसार जर आपण कलम 3 पाहिले तर यामध्ये असं लिहिलेलं आहे की वित्तीय संस्थेने केलेली कटपूर्ण कारस्थाने किंवा कटपूर्ण कसूर, म्हणजे त्यांनी कट करून लोकांचे ठेवी घेऊन त्यांची फसवणूक केली आहे, तर हा MPIDमध्ये गुन्हा वर्ग होतो. तर हा गुन्हा या MPIDमध्ये करून संबंधित माणसाकडून या गोरगरिबांचे पैसे मिळवून देणं ही सर्वसामान्य लोकांची जबाबदारी आहे आणि मायबाप सरकार ह्या गोरगरिबांना तरी मदत करेल असं वाटतं. त्यात अनेकही लोक आहे की ज्यांच्याकडे समजा पैसे पडून होते, त्यांनी ठेवले, ओके, आता पैसे त्यांनी पण कष्टाने कमवलेत, त्यांचा पण अधिकार आहे, पण किमान ज्या लोकांनी काही असे गोरगरिबांनी घर बांधायचं वगैरे असे करून जे पैसे ठेवले त्याचे जरी त्यांनी थोडेफार पैसे जर त्यांना मिळाले तर ते बरं होईल.
अंदाजे किती लोक येते घोडेगावमध्ये अंदाजे?
बरेच लोक आहेत. आता काहींच्या रकमा 10 लाख असतील, काहींच्या 6-7 लाख असतील, 5 लाख असतील, तर काहींच्या 70 लाख 80 लाख अशा आहे असं कळते. आता काय होतं की अनेक जण बदनामी होईल किंवा आपण कसे मूर्ख ठरलो यासाठी सांगत नाहीत, त्यामुळं परंतु अनेक लोकांची तशी फसवणूक झालेली आहे.
या सर्व गुंतवणूकदारांमध्ये हरिश्चंद्र देवस्थान मंदिराचे काही पैसे आहेत अशी कुजबूज चालू आहे. नक्की तो नक्की किस्सा काय नक्की तो?
नाही, ॲक्च्युली काय हरिश्चंद्र देवस्थानचे जे काही संचालक होते ते त्याचे जवळचे मित्र होते आणि त्या संचालकांनी सुद्धा अनेक रक्कम त्यांना तिथे ठेवलेली आहे. आता त्यांना त्याचे पैसे मिळत होते म्हणून त्यांना पण असं वाटलं की चला देवाला पण दोन पैसे जास्त मिळतील. त्यांचा पण उद्देश काही वाईट नव्हता की चला इकडे तिकडे पैसे जाण्यापेक्षा दोन पैसे जास्त मिळतील म्हणून ते ठेवले होते.
वाढून मिळतं.
पण मध्ये एक वार्षिक मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये खूप चर्चा आली की आपले पैसे असे अनधिकृत आपण ठेवतोय म्हणून काही सभासदांनी त्याच्यावर आक्षेप घेतला होता. त्यानुसार बरेच पैसे त्यांनी काढून घेतलेले आहेत. तर अजून काय आहे का नाही आता मी त्या संचालक बॉडीमध्ये किंवा त्यांच्याजवळ किंवा हे त्यांना विचारणे मला बरोबर वाटत नाही. पण बऱ्यापैकी पैसे निघालेत असं वाटतं आणि काही लोकांच्या मते की अजूनही काही पैसे अडकलेत असं लोकांचं मत आहे, पण त्याच्यावर मला ठामपणे माहीत नाही.
नक्कीच याच्यामध्ये जशा पद्धतीने संस्थांचे पैसे होते त्या पद्धतीने गोरगरीब जनतेचे शेतीवरती कर्ज काढून असेल किंवा दागिने मोडलं असेल, जे काही परतावा मिळणार आहे त्या आमिषापोटी बरेच लोकांनी याच्यामध्ये पैसे टाकले होते. त्याचबरोबर आपण गाड्यांकडे येऊया. गाडे साहेब, काय सांगा, किती आरोपी याच्यामध्ये?
हा, 3 आरोपी आहेत आणि त्यांच्या घरचे पण आहेत.
3 आरोपी.
त्यांनी घरच्यांनी मिळून त्याचे आई वडील भाऊ
हां, आरोपींचे नाव काय?
सिद्धेश मनोज काळे, गणेश दत्तात्रय गावणे आणि राहुल दिलीप काळे आणि त्याचे वडील मनोज ज्ञानेश्वर काळे.
हां. हां, ते काय फिर्यादीमध्ये ते आता सध्या तरी आरोपी नाहीत.
हां, ते ते
मला सांगा की त्यांनी हे जे ऑफिस चालू केलं तर ही जी सुरुवात कुठंतरी 2014 सालीच झाली होती मंचर या ठिकाणी ऑफिस टाकून असं बोललं जाते. काय नक्की विषय?
त्यांच्या अनेक ठिकाणी ऑफिस होते, त्यांच्या तारखा नाही सांगू शकत आम्ही पण.
यांनी जे हे जे पैसे घ्यायला चालू केले होते अंदाजे किती सालापासून केले होते, काय सांगा त्याच्यामध्ये?
हां, भरपूर दिवस झाले आता ते वरती त्यांचं स्वामिनीपाशी पण ऑफिस होतं.
किती वर्ष झाले, किती वर्ष झाले अंदाजे ह्या गोष्टीला?
10-12 वर्ष होऊन गेले असतील.
10-12.
त्यांनी भरपूर अंदाजे 14-15 वर्ष झाले असतील त्या.
ओके, म्हणजे तेव्हापासून लोकांना परतावा देऊन विश्वास संपादन केला होता आणि दिवसेंदिवस हे ठेवी त्यांच्याकडे वाढत गेल्या होत्या.
हां हां, आता माझे पैसे आहेत, माझ्या मित्राला समजलं तर ते पैसे लावतात असं.
हां हां हां, बरं. मग याच्यामध्ये ज्यावेळेस ऑफिस टाकलं त्यावेळेस ऑफिस कोण हँडल करायचं त्यांच्यामध्ये?
ते दोघंही असायचे.
दोघे असायचे.
हां,
मग हे ऑफिसला टाळं कधी लागले नक्की?
गणपतीच्या पिरियडमध्ये, हां, ऑगस्टमध्ये
गणपतीच्या वेळेस. त्याच्यानंतर तुम्ही पैसे मागण्यासाठी त्यांच्याकडे गेलेत का? काय अनुभव आला तुम्हाला, काय सांगा?
फोन केला. ते त्यांच्याकडे मुंबईला गेलो होतो, ते आले असं समजलं, फोन झाला, मग त्यांना भेटायला गेलो.
हां.
त्यांनी तिथे डायरेक्ट सांगितलं, सिद्धेश काळे होते, ते राहुल काळे होते त्यांचा भाऊ, ते म्हणले आम्ही कोणाला पैसे देणार नाही, आम्ही लोकांना लय पैसे दिलेत, आता कोणाला पैसे देणार नाही आणि तुम्हाला बी देणार नाही, तुम्ही पैसे काही मागायचे नाही, मागितले का तुम्हाला आम्ही हाणू, तुम्ही काय इथे यायचं नाही.
नाही. तुम्हाला मारहाण करू.
हां, आणि दमदाटी केली, आम्ही पोलिसांना पैसे देऊ, आम्ही कमिशनर ऑफिसवरून हो, फोन करू, SPला सांगू, DYSPला हे करू, परत पोलीस स्टेशनला दाबू. मात्र तसं प्रशासनाने काय त्यांचा आम्हाला आमच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं त्याबद्दल घोडेगावचे जे साहेब आहेत किरण भालेकर साहेब, त्यांनी आम्हाला आधार दिला का कायद्यापुढं कोणी नसतं, तुमचे पैसे कागदावर आहे, तुम्हाला ते मिळवून देण्याचा मी हा जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा मी करू.
नाही, नक्कीच प्रशासनाने तुम्हाला सहकार्य. किरण भालेकर साहेब त्यांनी फिर्याद दाखल. हां, ठीक.
मी
याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की ती आपण गांभीर्याने पाहिली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता समजा जो काही गुन्हा दाखल झाला असेल तो समजा एक 420 सारखा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. हा जर गुन्हा दाखल झाल्यानंतर समजा संबंधित व्यक्तीला अटक होईल आणि तो लगेचच सुटेल, त्याच्यावर ही केस कायम कव्हरही चालू राहील. पण त्याच्यामुळे काय होईल की जे लोकांचे पैसे गेले ते लोकांचे अडकलेले आहेत, संबंधित गुन्हेगार जे आता यांनी सांगितले की आम्ही लोकांचे पैसे देणार नाही, तुम्हाला काय करायचं करा, आम्ही वर SP office manage करू, आम्ही वर मंत्रालयातून दबाव आणू. तो अशा काही लोकांबरोबर होता की जे माजी कोणी मंत्री आहेत ते त्यांच्या जवळचे होते, म्हणजे डायरेक्ट कोण शिंदे बिंदे मंत्री होते, म्हणजे माजी बरं काय, हे एकनाथ शिंदे नाहीत, एकनाथ शिंदे वेगळा माणूस आहे.
माहिती
तर असे कोणते माथाडी कामगारचे कोण मंत्री, शशिकांत शिंदे,
शशिकांत शिंदे होते
शशिकांत शिंदे साहेब. हां,
हां, ते आम्ही त्यांच्या जवळचे आहेत आणि आम्ही मंत्रालय मॅनेज करू वगैरे असं त्यांनी ते वार्ता यांच्याशी केलेले आहेत. आणि उद्या ते काय म्हणतात की आम्ही लोक आणू मारू वगैरे असं करू. ठीक आहे, आता यांच्याकडे पैसे आहेत, यांनी करोडो रुपये चोरलेले आहेत, त्यामुळे ते ह्या गुंडांना ते पैसे देऊन ह्या लोकांना दबाव आणू शकतात.
त्यांचे.
पण हे कुठपर्यंत चालेल? जोपर्यंत यांचे पैसे आहेत तोपर्यंत. कालांतराने ते गुंड पण त्यांच्याबरोबर थांबणार नाहीत. आणि ज्यावेळेस अशा व्यक्ती इथं केस चालू असेल आणि मग केस चालू असताना तो कोर्टात हेलपाटे मारील, आणि ज्यावेळेस जे लोक महिन्याला व्याज भरतात, रडतात, तळतळ करतात, यांचा कधीतरी संयमाचा बांध फुटेल. म्हणून माझं असं प्रशासनाला आणि पोलीस विभागाला असं माझं एक निवेदन आहे किंवा माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही हा जो फसवणुकीचा गुन्हा आहे हा तुम्ही MPIDमध्ये कन्व्हर्ट करून, कारण MPIDच्या कलम 3मध्ये हे बसते, ठेवीदारांच्या ठेवींचे संरक्षण करणे, त्यात कसूर करण्यावर हा गुन्हा दाखल होतो MPID, त्यामुळे हे त्या नियमात बसते. तर हा MPID जर MPIDमध्ये जर गुन्हा दाखल झाला तर त्याच्यावर विशिष्ट ही कारवाई होईल. त्याची जी त्यांनी जे पैसे कुठे लपवलेत किंवा कुठं
म्हणजे ठीक आहे, असा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याचा ठेवीदाराला काय फायदा होईल?
त्याचा फायदा होईल म्हणजे त्याची व्यापकता आहे. म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी जे नाही जामीन होऊ शकतो, परंतु त्याच्यात व्यापकता आहे, त्याची जी प्रॉपर्टी आहे त्याच्यावर टाच येणे, म्हणजे MPID म्हणजे मनी लॉन्ड्रिंगसारखा, तर त्यांनी जे कुठं प्रॉपर्टी आहे त्याची चौकशी होणे, त्याची टाप करणे, त्यांनी कोणत्या नातेवाईकांच्या नावावर पैसे फिरवलेत का, त्याच्यातून काही प्रॉपर्टी खरेदी केल्यात का, ह्या सर्वांचा सखोल चौकशी होईल आणि कुठंतरी गोरगरिबांना पैसे मिळतील.
त्याच्यातही जामीन होऊ शकतो मग चौकशी होईल. ठीक आहे,
ठीक आहे, आता हा भाग आहे, त्याच्यावर किरकोळ केस चालू झाली, तो इथंच कुठेतरी फिरणार, तो उन्मत्तपणा हे किती दिवस. पण एका जर समजा आता शिवाजीसारखा माणूस आहे, कर्ज काढून पैसे भरले, दर महिन्याला हप्ता भरायचा म्हणजे याला टेन्शन येतं, म्हणजे नवीन नवीन आजार अक्षरशः लोकांना, काही एक व्यक्ती आहे की त्याला अटॅकचा प्रॉब्लेम झाला, जसं आहे पळाला आणि त्याने, तर असे हा फ्रस्ट्रेशनमध्ये उद्या जर फ्रस्ट्रेशनमध्ये ही घटना सहन न होता एखाद्याने जर काहीतरी टोकाचं पाऊल उचललं किंवा काहींच्या समजा मुलीचं लग्न असेल, काहींचा दवाखाना असेल, काहींचं घर बांधायचं असेल, ते पैसे साठवून ठेवले आणि उद्या जर नाही जमलं तर एखादा माणूस आता ताई काहीतरी प्रयत्न करू शकतो, हल्ला करू शकतो, त्याच्यात एक तर ते मरू शकतात, हे मरू शकतात आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, हा प्रश्न वाढू शकतो.
पैसे बुडवल्यामुळे सहन नाही झालं. नक्कीच. आता हां,
याचे जे मूळ हे आपण खोडलं पाहिजे की हा जो गुन्हा आहे हा MPIDमध्ये दाखल करून या संबंधित लोकांना न्याय दिला पाहिजे असं माझं मत आहे, किंवा नाहीतर पुढे याचे दुष्परिणाम होऊ शकतात.
ठीक आहे. नक्कीच. आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की सिद्धेश काळे जे आहेत ते आरोपी आहेत, त्याच्यासोबत दोन आरोपी आहेत. मात्र तुम्ही सिद्धेश काळेचे नातेवाईक जे असतील, आई असेल, बायको असेल किंवा हे यांना आरोपी आहे असं म्हणता, तर काय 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 कारण,
ते त्यांच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर झाल्याचे आम्हाला अकाउंट टू अकाउंट ट्रान्सफर झाले
कशा पद्धतीने, काय कशा पद्धतीने, तर सविस्तर सांगा. तुम्ही ज्यावेळेस त्यांच्या अकाउंटला पैसे टाकले सिद्धेश काळे यांच्या, त्यांनी जे काही अकाउंट काढलं होतं मंचर या ठिकाणी, बरोबर, त्याच्या अकाउंटला तुम्ही पैसे टाकले, त्याच्यानंतर काय झालं जरा थोडं सविस्तर सांगा आमच्याबरोबर.
RTGSद्वारे त्यांच्या. हां हां, ते ते आता नंतर आम्हाला समजलं, जेव्हा तो निघून गेला ह्याच ऑफिसमध्ये आम्हाला त्याच्या झेरॉक्स मिळाल्या अकाउंटच्या.
हां,
त्याच्या आईच्या खात्यावर पैसे सोडलेत, वडिलांच्या सोडलेत, भावाच्या सोडलेत, बायकोच्या सोडलेत. मग हे सगळ्या घरच्यांना माहीत होतं का आपला मुलगा आपले एवढे तो घोडेगावात जर येतोय तो ते माझ्याकडनंचेच नाही तर माझ्या आधीचे माझ्या नंतरचे जे काय त्याचे क्लायंट असतील, कस्टमर असतील किंवा ठेवीदार असतील, त्या सगळ्यांचे पैसे तो घरच्यांच्या अकाउंटवर फिरवायचा.
म्हणजे तुमच्याकडनं जे पैसे घेतले ते म्हणजे
त्या असं त्याच्या सर्व अकाउंटची चौकशी करावी व्हावी अशी माझी विनंती आहे प्रशासनाला. तसेच तो मागील 2 महिन्यापूर्वी लाल अर्बन बँकेत आला होता, त्यावेळेस माझ्या मित्राला दिसला होता, मला त्याला भेटला, म्हणला काय कसं काय, म्हणला मजेत आहे, ओके काय नाही. मग त्यांना ह्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसं पैसे घेऊन ते राजरोसपणे मजा मारतात सगळे, मात्र आम्हाला आमचे पैसे मिळावे एवढीच विनंती.
बरं ठीक आहे, हे एकंदरीत झालं. पण तुमचे पैसे घेतल्यानंतर ते कशा पद्धतीने परतावा देणार किंवा कोणत्या व्यवसायात गुंतवणार किंवा ते ब्रोकिंगमध्ये कसे लावणार याबद्दल तुम्हाला काही कल्पना दिली होती का?
आम्हाला फक्त FD मध्ये पैसे ठेव, FD मध्ये तुमचे पैसे आहेत, एडलवाईजला पैसे आहेत, तुमचे ट्रेडिंगला नाही काय नाही, आम्ही कंपनीत फिक्स डिपॉझिटला तसं आम्हाला ते त्यांनी पावती पण दिली होती.
कारण त्या कारण कंपनीचं हां, पण कारण त्याचं एकंदरीत एडलवाईज ब्रोकिंग नावाने आहे, तर कुठंतरी ते पैसे लावत असलं असं तुम्हाला वाटलं नाही का कधी?
हां, नाही आम्हाला FDची पावती दिल्यावर आम्हाला काय वाटायचा विषयच नाही.
पण चर्चा तर कुठंतरी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आहे.
फिक्स डिपॉझिटची पावती आम्हाला तो जोपर्यंत इथून फरार झाला ना तोपर्यंत आम्हाला त्याच्याबद्दल एक MM बी काही माहीत नव्हतं का तो फ्रॉड करतोय किंवा तो काय करतोय असं काहीच माहीत नव्हतं. इथून जेव्हा ऑफिसमधून तो निघून गेला, सगळ्या लोकांची चर्चा व्हायला लागली, तेव्हा मग आम्हाला माहीत झालं. तोपर्यंत आम्हाला काहीच माहीत नव्हतं.
एकंदरीत अशा पद्धतीने घोडेगावच्या अनेक लोकांची फसवणूक झालेली आहे आणि हे माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी एडलवाईज ब्रोकिंग कंपनीचं हे या ठिकाणी ऑफिस होतं. आता ह्या ऑफिसला टाळं आहे आणि तसं पाहायला गेलं तर आज घोडेगावसह आजूबाजूचेही परिसरातील लोक सध्या तरी फार टेन्शनमध्ये आहेत, कारण त्यांच्या आयुष्यभराच्या ठेवी असतील की त्यांचे सेविंग असेल, हे घेऊन हे जे एडलवाईज कंपनीत असणारे जे काही गणेश गव्हाणे असतील, सिद्धेश काळे असतील किंवा राहुल काळे असतील, हे जे आरोपी आहेत हे घेऊन पसार झालेले आहेत. Amol Jadhav, Pune superfast, Ghodegaon.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.